सोलापूर जिल्ह्यातील करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राजकीय हालचालींना मोठा वेग आल्याचे दिसून येत आहे. इच्छुक उमेदवारांकडून मतदारांना आकर्षित करण्याचे प्रयत्न चालू असल्याचेही विधानसभा मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. दरम्यानच करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये आगामी विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुकांची संख्याही दिवसेंदिवस वाढतच चालल्याचेही दिसून येत आहे. दरम्यान जो उमेदवार मतदारांचे मन जिंकेल आणि विश्वास जिंकेल तोच उमेदवार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये चांगल्या प्रकारची लढत देऊ शकणार हे मात्र नक्की आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये करमाळा तालुक्यातील 118 आणि शेजारील माढा तालुक्यातील 36 गावांचा समावेश आहे. त्यामुळेच केवळ करमाळा तालुक्यातील 118 गावांमध्ये लीड घेणे किंवा केवळ माढा तालुक्यातील 36 गावांमध्ये लीड घेणे एवढे करून विजयापर्यंत पोहोचणे हे संबंधित उमेदवारांसाठी अवघड राहणार आहे हे मात्र नक्की आहे. परिणामी करमाळा विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवण्यासाठी करमाळा तालुक्यातील 118 आणि माढा तालुक्यातील 36 गावांमधून मतदारांना आपलेसे करण्यात, प्रामुख्याने मतदारांचा विश्वास जिंकण्यात जो उमेदवार यशस्वी ठरेल तोच उमेदवार करमाळा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये वरच्या क्रमांकावर पोहोचणार हेही स्पष्टपणे जाणवत आहे. एकूणच करमाळा विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर सध्याच्या स्थितीमध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघातून जिंकण्याची संधी आहे असे वाटू लागलेले अनेक उमेदवार दिसून येऊ लागले आहेत. त्यामुळेच उमेदवारांची जी संख्या आहे ती संख्या आता वाढतच चालली आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून अनेक इच्छुक उमेदवार सध्या करमाळा विधानसभा मतदारसंघात वावरू लागल्याचेही दिसून येत आहे. दरम्यान सध्याच्या स्थितीमध्ये आपणच कसे विकासात्मक आहोत किंवा आपला दृष्टिकोन कशा प्रकारे विकासाचा आहे आणि करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण कशा प्रकारे विकास कामे करू शकतो हे दाखवून देण्याचा प्रयत्नही भावी आमदारांकडून सुरू आहे. त्याचवेळी भावी आमदारांचे जे कट्टर समर्थक आहेत ते समर्थक देखील सध्याच्या स्थितीमध्ये आपलेच नेते कशा प्रकारे करमाळा तालुक्याचा शेजारील माढा तालुक्यातील त्या 36 गावांचा विकास करू शकतात हे दाखवून देण्याचा प्रयत्नही करत आहेत. एकूणच सध्याच्या स्थितीमध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय हालचालींनी मोठा जोर पकडला आहे. त्यामुळेच सध्या विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे राजकीय कार्यक्रमही सुरू असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. दरम्यान आपलेच नेते कशा प्रकारे चांगले काम करू शकतात किंवा करमाळा विधानसभा मतदारसंघातील समस्या सोडवू शकतात हे सांगत असताना प्रामुख्याने व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल अशा सोशल मीडियाचा वापर संबंधित भावी आमदारांच्या समर्थकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेला आहे. दरम्यान या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या नेत्याविषयी पॉझिटिव्ह असे विचार पसरविले जात असतानाच संबंधित उमेदवार जे आहेत आणि ते ज्यांना प्रबळ असा आपला विरोधक मानतात त्यांच्याविषयी मात्र निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्नही करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये विविध नेते मंडळींच्या समर्थकांकडून सुरू असल्याचे जाणवत आहे. दरम्यान सध्याच्या स्थितीमध्ये जे करमाळा विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार आहेत, अर्थातच या ठिकाणचे जे भावी आमदार आहेत ते भावी आमदार आणि त्यांचे समर्थक कार्यकर्ते यांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जोरदारपणे आपल्याबाबत सकारात्मक वातावरण निर्मिती करण्यावर भर दिल्याचे दिसून येत आहे. त्याचवेळी सध्या काही कार्यकर्ते आणि मतदार यांना गृहीत धरण्याचा प्रकारही काही नेते मंडळींकडून सुरू असल्याचेही जाणवत आहे. मात्र कार्यकर्त्यांना सोबतच सर्वसामान्य मतदारांना गृहीत धरणे हे फटका देणारे ठरू शकते हेही आता जाणवू लागले आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघ जर पाहिला तर सोलापूर जिल्ह्याचे जे काही राजकारण आहे त्यामध्ये राजकीयदृष्ट्या करमाळा तालुका हा नेहमीच जागरूक तालुका म्हणून ओळखला जातो. त्यामुळे येथील मतदारांना गृहीत धरणे हे भावी आमदारांसाठी धोक्याचेही ठरू शकते. दरम्यान आपल्याला करमाळा विधानसभा मतदारसंघाविषयी काय वाटते आणि इच्छुक उमेदवार अर्थातच भावी आमदारांकडून कोणत्या प्रकारच्या राजकीय हालचाली सध्या सुरू झालेल्या आहेत याविषयीची आपली मते नेमकी काय आहेत ती मतेही आपण या ठिकाणी नोंदवा. आणि आपणा सर्वांना विनंती आहे की आपण अद्यापही Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.